सालाबादप्रमाणे याही वर्षी शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी मौजे भिंताड येथे शिवशंभो महादेव यात्रा उत्सव मोठ्या भक्तिभावाने जल्लोषात ग्रामस्थ मंडळाने साजरा केला. या दिवशी गावात सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. बाहेरगावी कामानिमित्त गेलेले चाकरमाने तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संध्याकाळी कलगीतुरा तमाशा मंडळाचे डबलबारीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शिवशंभू महादेवाचे दर्शन घेण्यासाठी आजूबाजूच्या गावातील भक्तांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. यात्रेनिमित्त खेळणी, मिठाई व खाऊची दुकाने मोठ्या प्रमाणात सजली होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन मंडळाकडून यथोचित सत्कार करण्यात आला. कलगीतुरा मंडळाचे अध्यक्ष राम टेंबे, गावचे गुरुवर्य शंकर दांडेकर, गुरुवर्य गंगाराम शिंदे, माजी सरपंच वामन बैकर, मुंबई मंडळाचे अध्यक्ष दिलीप गावस्कर, पुणे मंडळाचे अध्यक्ष संदीप शिंदे, गावचे माजी अध्यक्ष अशोक बैकर, जगदीश तळवटकर, अमित दांडेकर, शाखा प्रमुख सुरेश सुर्वे, शंकर शिंदे, दीपक सुर्वे, दत्ता शिंदे, हरिश्चंद्र शिंदे तसेच गावातील तरुण मंडळे, महिला मंडळे मोठ्या प्रमाणात यात्रेच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट पांडुरंग मानेसह प्रज्ञा जाधव, मी चोवीस तास, गोरेगाव.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.